वळूयात पुढच्या काही बातम्यांकडे. दापोली मंडणगड नगरपंचायत निवडणुकीमध्ये विजयामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या आत्मविश्वासात वाढ झाली आहे. त्यामुळे पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये हाच फॉर्म्युला राबवण्यात येणार असल्याचं शिवसेनेचे नेते अनिल परब यांनी म्हटलंय. नगरपंचायत निवडणुकीतल्या विजयामुळे माजी आमदार सूर्यकांत दळवी यांना मोठा आनंद झाल्याचं सांगत पालकमंत्री अनिल परब यांनी आम्ही सूर्यकांत दळवी यांना कायम आनंदित ठेवण्याचा प्रयत्न करू असं वक्तव्य केलं. तर दापोली विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचं नेतृत्व माजी आमदार दळवी यांच्याकडेच आगामी काळात सुद्धा नेतृत्व कायम राहील असे संकेत त्यांनी दिले. त्यांच्या वक्तव्यानं दापोली मतदारसंघात पुन्हा एकदा रामदास कदम आणि अनिल परब यांच्यातला वाद चव्हाट्यावर आला.
की तटकरे साहेब आहेत, मी आहे, महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी थोडी आमची दोघांची जवळीक जास्त आहे. उपमुख्यमंत्र्यांकडे तटकरे साहेबांची आहे, मुख्यमंत्र्यांकडे माझी आहे. निधी आपल्याकडे आहे, आपण पाठवा, पास करून घ्यायची जबाबदारी माझी मुख्यमंत्र्यांकडे. हा जरी मजेचा भाग असला तरी एक गोष्ट नक्की आहे की या मतदारसंघामध्ये जे काही प्रकल्प असतील, ज्या काही विकासाची कामं असतील, ही शासकीय कुठेही अडचण येणार नाही, कुठेही त्याला त्रास होणार नाही, यासाठी आम्ही दोघे जरूर प्रयत्न करू. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की दापोली मंडणगडच्या विकासामध्ये कोणी आता बाधा आणू शकत नाही.
वळूयात पुढच्या बातमीकडे. गेल्या वर्षी जुलै महिन्यात झालेल्या अतिवृष्टीच्या वेळेला सातारा जिल्ह्यातल्या पाटण, जावळी आणि महाबळेश्वर तालुक्यात अनेक गावं भूस्खलनामुळे उद्ध्वस्त झाली. यापैकी महाबळेश्वर तालुक्यातल्या प्रतापगडच्या डोंगर रांगांमध्ये वसलेल्या बाधित गावातील शेतकऱ्यांची शेती पुन्हा एकदा पहिल्यासारखी व्हावी यासाठी जिल्हाधिकारी, प्रांत आणि तहसीलदार यांच्या प्रयत्नातून शेती दुरुस्तीचं काम सध्या युद्धपातळीवर सुरू झालं आहे. प्रशासनाच्या वतीनं महाबळेश्वर तालुक्यात 66 JCB आणि पोकलेनच्या सहाय्यानं 250 हेक्टर शेतजमीन पूर्ववत करण्यात आली असून होळी दुरुस्तीचं काम सध्या युद्धपातळीवर केलं जात आहे.
डिझेलचं नियोजन आम्ही प्रशासनाच्या तर्फे आपल्या अतिवृष्टीचे फंडातून आपण केलेलं आहे. तर असं दिसतंय की शेतकरी बऱ्यापैकी खुश आहे, किमान एक सुरुवात तरी झाली आहे. यावर्षी काही लोक पीक घेऊ शकणार आहे, काही लोकांना कदाचित पीक घ्यायला अजून एक वर्षाचा वेळ जाणार आहे. पण आपण आपल्यातर्फे जेवढा हातभार आपल्या प्रशासनाच्या मार्फत आपण लावू शकतो तेवढा आपण हातभार लावण्याचा याच्यामध्ये प्रयत्न करतोय. आणि हेतू आमचं हेच आहे की आतापर्यंत जवळपास 250 हेक्टेअर महाबलेश्वरमध्ये आपण पूर्ववत करू शकलो. काही जमीन अशी पण आहे ज्याला आपण कदाचित पूर्ववत करूच शकणार नाही, because त्याच्यावर 10-10 12-12 फूट आपला डेब्री येऊन साचलेला आहे. म्हणून त्याला काय करायचं तो आमचा पुढचा नियोजन किंवा पुढचा आमचा तो टप्पा राहणारच आहे.
22 आणि 23 जुलैला निसर्गानं रौद्र रूप धारण केलं. या महाबळेश्वर ते प्रतापगड या ठिकाणचे जी गावं आहेत या गावांचा ग्राउंड रिपोर्ट आपण चेक करतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता की पाहता क्षणी असं वाटेल की या ठिकाणी नदी आहे, मात्र ही नदी नसून या ठिकाणी शेती होती, मात्र पूर्णपणे हे विध्वस्त झालेले आहे. या ठिकाणी एक छोटा ओढा होता, त्या ओढ्यावर हा पूल होता. या पुलाची काय अवस्था झाली हे आपण बघू शकता. पूर्णपणे जे लोखंड आहे ते वाकून गेलेलं आहे, पूर्णपणे विध्वंस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर दुसऱ्या बाजूला प्रशासनाकडून या ठिकाणी ही जी शेती आहे, शेती दुरुस्त करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. पोकलेन असेल किंवा JCB असेल, या ठिकाणी ही शेती, या ठिकाणी जे मलबा आलेला होता, दगड आहेत मोठमोठे, हे काढण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. त्यामुळे दुसरीकडं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मात्र ही शेती दुरुस्त होईल खरी, मात्र या ठिकाणची जी माती आहे, हा जो गाळ आहे तो मात्र पूर्णपणे यामध्ये वाळू आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे पुढील काळामध्ये या शेतीमध्ये काय पिकणार असाच सवाल आता या ठिकाणच्या शेतकऱ्यांना पडू लागला आहे. किरण मोहिते, news18 Lokmat, Satara.
यंदाच्या पावसात ह्या अतिवृष्टीमध्ये पूर्णपणे गाडून गेले. ते तुटलेले सगळे कठाडे RCCमध्ये बांधलेले. बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजनेतून ती विहीर आम्हाला मिळाली होती. DP या ठिकाणी DP होती, DP पूर्णपणे वाहून गेलेले. अतिवृष्टीमध्ये एवढी नुकसानी आमची झाली की भाताचं काही आमचं राहिलेलं नाही. शेती गेली, विहिरी गेल्या, काही घरं पडली आमच्या गावामध्ये. असे अनेक प्रकारे नुकसानी झालेली आहे.
सगळी शेतीची नुकसान झाली. शेतीची नुकसान रात्री आम्हाला रात्रीच्या प्रसंगामध्ये आम्हाला काहीच त्यातलं समजलं नाही, कसं काय झालं काय झालं. सकाळी आम्ही बघितलं ते असं, रात्री आम्ही काय करणार, मोठा आमच्यावर प्रसंग आलेला.
मला एवढंच म्हणायचं आहे की मला कुठंतरी सोयीस्कर आपल्याला जागा व्यवस्थित लवकरात आले पावसाचे दिवस, आम्हाला वेळेत कुठंतरी जागा हवी उपलब्ध करून द्यावं पटकन आमची सोय राहण्याची.